आपल्या समोर आता मी अभंग जो सादर करणार आहे तो जनाबाईचा अभंग आहे. ज्यावेळी जनाबाईचे आई वडील गेले त्यावेळी जनाबाई देवाला आळवते. ह्या अभंगातून तुम्हाला ऐकायला मिळेल. जनाबाई प्रत्यक्षात देवाचा धावा करीत असते आणि ते कसं काय या अभंगामध्ये ते शब्द ऐकायला भेटतील. आई गेली, आई गेली, बाप गेला, आई गेली, बाप गेला, आई गेली, आई गेली, बाप गेला, आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला.
आई गेली बाप गेला, आई गेली बाप गेला, आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला.
हरी रे हरी मज नाही कोणी, हरी रे हरी मज नाही कोणी,
हरी रे हरी मज नाही कोणी, हरी रे हरी मज नाही कोणी,
हरी रे हरी मज नाही कोणी, माझी खात असे डोई, माझी खात असे डोई,
क्या बात है. माझी खात असे डोई, माझी खात असे डोई,
माझी खात असे डोई. आई गेली, आई गेली, आई गेली, बाप गेला. आई गेली, बाप गेला.
आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला.
माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी,
माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी,
माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी.
माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी.
म्हणून देव झाली वेणी, म्हणून देव झाली वेणी,
म्हणून देव झाली वेणी, म्हणून देव झाली वेणी.
म्हणून म्हणून देव झाली वेणी. आई गेली, आई गेली, बाप गेला. आई गेली, बाप गेला.
आता सांभाळी रे
विठ्ठला,
आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला.
जनी सांगे सर्व लोका, जनी सांगे सर्व लोका,
जनी सांगे सर्व लोका, जनी सांगे सर्व लोका,
जनी सांगे सर्व लोका, जनी सांगे सर्व लोका,
जनी सांगे सर्व लोका, जनी सांगे सर्व लोका.
भजनामध्ये तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटेल, आम्ही दोघं बालमित्र, आम्ही मला वाटतं 7-8 वर्षाचे असताना आम्ही दोघं एकत्र, आमचे वडील त्यांच्याबरोबर आम्ही भजनाला असायचो. पण आता कसं झालंय आमच्या बाबतीत, कृष्ण सुदामा, कृष्ण द्वारकेचा राजा झाला, पेंद्या सुदामा, आता हे खरोखर आमच्या बदलापूरमध्ये एक राजा झालेत ते, आणि त्यांचा थोडासा प्रॉब्लेम आहे आता बसण्याचा, म्हणून ते खुर्चीत बसले. खूप सुंदर गातात ते सुद्धा. त्यांना मी सांगितलं तुम्ही अभंग गाता का, तर नाही म्हणतात, आता तुम्हीच उरका ते भजन. जनी सांगे सर्व लोका, जनी सांगे सर्व लोका,
जणी सांगे सर्व लोका, जणी सांगे सर्व लोका,
नाऊ घाली माझा सखा, नाऊ घाली माझा सखा,
क्या बात. धाऊ घाली माझा सखा, धाऊ घाली माझा सखा,
नाऊ घाली माझा सखा. जनाबाईची वेणी फणी आंघोली प्रत्यक्षात भगवंत करीत होता. नाऊ घाली माझा सखा, नाऊ घाली माझा सखा.
नाऊ घाली माझा सखा, नाऊ घाली माझा सखा,
आई गेली बाप गेला, आई गेली बाप गेला, आता
सांभाळी रे विठ्ठला, सांभाळी रे विठ्ठला, सांभाळी रे विठ्ठला.
सकळ जीवीच्या जीवना, सकळ जीवीच्या जीवना, सकळ
सकळ जीविता जीवना, सकळ जीविता जीवना,
निद निरे ग प म ग, निद निरे ग प म ग, म ग रे सा नि ध नि रे ग ग ग म ध नि सा नि ध नि ध म म ध म म ग म ग ग ध नि सा म म म म म प म प म प म प ग ग म रे सा नि ग नि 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 सा सा ग म ध नि सा नि ध नि ध म म ध म म ग म ग. आ आ आ रे. भीमसेन बोले धर्मराजाला, दादा मला अत्यंत भूक लागली. आमच्या बरोबर आलेले दोन तीन दोघे तिघे जण मला वाटते जेवले आल्यावर, आमचे मृदुंगवाली बाकी जेवले नाही, ते वाजवतात ते जेवले नाही. दादा मला अत्यंत भूक लागली. धर्मराज बोले भीमसेना, आज आपुल्याकडे काही नसे या वेळेला, नवरत्नांची माझी अंगठी तू घेऊन जाई या वेळेला, तू घेऊन जाई या वेळेला. ऐसे ऐकुनी भीमसेन अंगठी घेऊनी निघाला, लोकासी दाखवू लागला. जो कुणी पोटभर जेवायला वाढील मजला, त्यालाच देईन अंगठी, त्यालाच घेईन अंगठी. ऐसे ऐकुनी कुणी येईना पुढे. मग भीमसेन राजवाड्यात गेला. तेथील राजाचा प्रधान अति लुच्चानी कपटी, त्याच्या तोंडाला सुटले पाणी. चला भीमदादा तुम्ही माझ्या घरी जेवायला, माझ्या घरी जेवायला. प्रधानजीला वाटलं जेवून जेवून किती जेवणार आहे, नवरत्नांची अंगठी काय साधी गोष्ट आहे का? नवरत्नांची अंगठी आपल्याला भीमाला जर जेवायला घातलं तर भेटणार आहे. तर प्रधानजी आपल्या घरी घेऊन गेले. 16,000 स्त्रिया, 16,000 स्त्रिया स्वयंपाक करण्याला आज भीमदादा जेवायला बसले. 16,000 स्त्रिया हजारो खेपा वाढून वाढून थकल्या, तरी भीमदादा बोले वाढावो मजला, मला अत्यंत भूक लागली. मग माता कुंतीने, हे मुद्दाम मी एकनाथ महाराजांचं पद गायले, आईचं महत्व काय असते ह्या भजनामध्ये सांगितलं आहे. आई काय असते ते, आई निघून गेल्यावर आईचं महत्व कळते. आई वडिलांची सेवा प्रत्येक ग्रंथामध्ये, तुम्ही कीर्तन ऐका, प्रवचन ऐका, सगळीकडे तेच लिहिलेलं ऐकायला. मग माता कुंतीने 5 लाडू बनविले, ते आपुल्या हाताने भीमाला भरविले. 5 लाडू खाता ढेकर दिला भीमाने. एका जनार्दनी ऐसा आईच्या प्रेमाचा महिमा, मातेच्या प्रेमाचा महिमा. सकळ जीवीच्या जीवना, सकळ जीवीच्या जीवना,
सकळ जीविता जीवना, सकळ जीविता जीवना.
जनी म्हणे नारायणा, जनी म्हणे नारायणा,
जनी म्हणे नारायणा, जनी म्हणे नारायणा.
जनी म्हणे, जनी म्हणे, जनी म्हणे नारायणा. आई गेली, आई गेली, आई गेली, बाप गेला, आई गेली, बाप गेला. अजून एक मला सांगावंसं वाटतंय, 92 वर्ष वय झालं ते ह्या अभंगाचं अभंग, हा जो अभंग गात होते ते आमचे डोंबिवली, म्हणजे डोंबिवलीमध्येच ते गाव आलं नारायणगाव, सीताराम बुवा पाटील, त्यांनी हा अभंग तेच गायचे नेहमी. त्यांची जी चाल मी तुमच्या समोर गायली आता. सकळ जीविका जीवना, सकळ जीविका जीवना,
सकळ जीविता जीवना, सकळ जीविता जीवना.
जनी म्हणे नारायणा, जनी म्हणे नारायणा,
जनी म्हणे नारायणा, जनी म्हणे नारायणा.
आई गेली बाप गेला, आई गेली, आई गेली, आई गेली, बाप गेला. आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला.
आई गेली बाप गेला, आई गेली बाप गेला. आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला, आता सांभाळी रे विठ्ठला,
सांभाळी रे, सांभाळी रे विठ्ठला, विठ्ठला.